रायगडमधून मोठी बातमी येतेय. रायगडच्या खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुंभिवली येथील ग्रामपंचायत सदस्या धनश्री म्हामुणकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना उपतालुका प्रमुख धामणी येथील सदस्य नरेश मन्नेरी यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील कुंभिवली आणि धामणी येथील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शाखा अधिकारी का साईदास संजय कुरुमकर, युवासेना अधिकारी कुंभिवली. कुरुमकर, कुमार हितेश कळमकर.